कषाय हे नाव ऐकून थोडं वेगळं वाटलं असेल ना, पण हे एक कानडी पेय आहे आणि हे प्राचीन भारतातील आयुर्वेदामधील सर्वोत्तम पेय काय असेल तर हे कषाय. संपूर्ण प्रक्रिया ही चहासारखीच आहे, पण यामध्ये आपण जरा सुद्धा साखर किंवा चहा पावडरचा वापर न करता हे कषाय तयार करणार आहोत. आपल्या पूर्वजांनी हे इतकं छान पेय तयार करून ठेवलं आहे ना की आपल्याला सर्दी, खोकला, ताप, पडसं हे अजिबात होत तर नाहीच, पण बरोबरीने घरगुती साहित्य वापरूनच आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम हे कषाय करतं. आणि ज्यांना कोणाला चहा पिण्यासाठी डॉक्टरनी नाही सांगितलं असेल ना, तर त्यांच्यासाठी तर उत्साहवर्धक हे चहाच्या ऐवजी कषाय तुम्ही अवश्य करून पहा. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे आपण अर्धी वाटी इतके धने वापरणार आहे. धने पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठतेचा त्रास कमी करते, ॲसिडिटी कमी करते, शरीराला थंडावा देते, रोगप्रतिकारक शक्ती कमी करते. त्यानंतर पाव वाटी इतके आपण बडीशेप वापरलेली आहे. ही सुद्धा तोंडाची दुर्गंधी कमी करते, पचनक्रिया सुधारते आणि जिरे हे आरोग्यासाठी खूप थंड आहेत. त्याचबरोबर आपल्या पचन संस्थेसाठी सुद्धा जिरे हे खूप उपयुक्त आहेत. त्यानंतर एक चमचा इथे मी काळे मिरी घेतलेली आहेत. साधारण 15 ते 20 काळे मिरी असेल. त्याचबरोबर इथे मी लवंगा सुद्धा अर्धा चमचा म्हणजे 7 ते 8 लवंगा घेतलेल्या आहेत. हिरवी वेलची घेतलेली आहे, ही सुद्धा चमचाभर हिरवी वेलची घेतलेली आहे. आणि इथे आपण जायफळ घेणार आहोत, हे सुद्धा अर्ध जायफळ इथे वापरणार आहेत. जायफळ ना मानसिक तणाव कमी करते, पचनक्रिया सुधारते आणि आपल्याला ना झोप चांगली लागते. त्याचबरोबर ॲसिडिटी कमी करण्याचं काम आपली हिरवी वेलची करते. बद्धकोष्ठता याचा त्रास हिरवी वेलचीने कमी होतो, पचनक्रिया सुधारते. म्हणून हे सगळे जिन्नस आपण यामध्ये वापरलेले आहेत. आता हे हलकेसे आपल्याला असे भाजून घ्यायचे, कारण आपल्याला ना याची एक पावडर तयार करायची आहे. त्याकरता आपल्याला हे थोडेसे असे भाजून घेणे अत्यावश्यक आहे. म्हणून मी हलकेसे असे हे फक्त गरम होईपर्यंत चांगले भाजून घेतलेत. आता मी गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अश्वगंधा पावडर घालायची. साधारण 1 चमचा इतकी अश्वगंधा पावडर मी यामध्ये घालणार आहे. अश्वगंधा रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, झोप सुधारते. जर मानसिक तणाव असेल तर तो दूर करण्यासाठी अश्वगंधा ही खूप फायदेशीर आहे. त्यानंतर यामध्ये आता आपण 1 चमचा इतकी सुंठ पावडर घालणार आहोत, किंवा जर तुमच्याकडे सुंठ अख्खी असेल तर ती वापरली तरीही चालेल. सर्दी, खोकलं, कफ यासाठी सुंठ किती फायदेशीर आहे हे तुम्हा सगळ्यांना तर माहितीच आहे. त्यानंतर 1 चमचा एवढी ज्येष्ठमध पावडर घातलेली आहे. ही ज्येष्ठमध पावडर सर्दी, खोकला, त्याचबरोबर घसा खवखवणे, पोटाच्या समस्या यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे इथे मी ज्येष्ठमध पावडर 1 चमचा इतकी वापरलेली आहे. आता हे वापरलेलं आहे वावडिंग. वावडिंग रक्त शुद्ध करण्याचं काम करते, भूक वाढवते, पोटामध्ये जर काही कृमी झाले असेल किंवा पोटदुखीचा त्रास असेल किंवा पचन क्षमता सुधारण्यासाठी हे वावडिंग खूप फायदेशीर आहे. त्यामुळे वावडिंग मिळालं तर घाला आणि अगदी अर्धा चमचा इतकी आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे. हळद सुद्धा अँटीसेप्टिक आहे, त्यामुळे हळद अवश्य घाला. अर्धा चमचाच घातलेली आहे. आता हे सगळे जिन्नस आहेत ना, एकदा आपण गॅस बंदच आहे पण पॅन बराचसा गरम आहे, त्यामुळे हे एकदा चांगलंसं हलकसं भाजून घेऊया की जेणेकरून सगळे जिन्नस चांगले गरम होतील आणि महिनोन महिने हे आपले अगदी व्यवस्थित पावडर टिकते. म्हणून हे सगळं असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर हलकसं हे कोमट झालं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे जिन्नस काढून घ्यायचे आणि मिक्सरला हे चांगले असे आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे गवती चहा असेल ना तर तो सुद्धा सुकलेला गवती चहा यामध्ये जरी घातलात ना तरीही चालेल, आणखीन छान स्वाद येतो. आता हे सगळी पावडर मी अशी बघा मिक्सरला मस्त अशी तयार करून घेतलेली आहे. आपली ही कषायची पावडर बनवून तयार झालेली आहे. आता ही पावडर एका कोरड्या आणि स्वच्छ केलेल्या अशा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची आहे, म्हणजे महिनोन महिने अगदी चांगली राहते. एकदा बनवली ना की तुम्हाला महिनाभर पुन्हा बघायला नको. अगदी आपण हे सगळे जिन्नस भाजून घेतले असल्यामुळे वर्षभर सुद्धा ही पावडर अगदी व्यवस्थित राहते. फक्त हवाबंद बरणीमध्ये अशी भरून ठेवायची आहे. ही आपली कषायची पावडर बनवून तयार झालेली आहे. आता ही कषाय पावडर वापरून आपण कषाय कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. इथे मी 2 कप इतकं कषाय तयार करणार आहे. त्याकरता इथे मी 1 कप इतकं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं गूळ घालायचं आहे. तुम्ही कितपत गोड चहा तुम्हाला आवडतो त्याच अंदाजाने इथे आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर आता इथे आपण 2 कप कषाय तयार करणार आहोत. त्याकरता 1 चमचा इतका आपल्याला यामध्ये जी कषायची आपण पावडर तयार करून घेतलेली आहे ना ती घालायची आहे. आपण इथे चहा पावडरच्या वापराऐवजी ही कषाय पावडर वापरणार आहोत. तर बरोबर 1 चमचा इतकी मी कषाय पावडर वापरलेली आहे. हे कषाय ना साधारणपणे कर्नाटकातील कुमठा, होन्नावर, मुरुडेश्वर, भटकळ, शिराळी या खेडेगावांमध्ये आजही पारंपरिक पेय असंच तयार केलं जातं. मी सुद्धा एकदा कर्नाटकात गेले होते आणि बराचसा पाऊस होता. त्यावेळेस चहा पिण्याच्या उद्देशाने आम्ही एका चहाच्या टपरीवर गेलो. पण खरं सांगायचं तर माझे मिस्टर कधीही चहा किंवा कॉफी पित नाहीत, म्हणून ते म्हणाले मला काहीच नको. पण चहाच्या टपरीवाल्याने त्यांना 1 कपभर हे असं दूध आणून दिलं. पण ते दूध काही साधं सुधं दूध नव्हतं बरं का, तर ते होतं हे कषाय. आणि हे कषाय प्यायल्यानंतर ते कधीही चहा न पिणारे तर त्यांना इतका उत्साह वाटला, तरतरी आली. तर ते मला म्हणाले, प्रिया तू सुद्धा हे चहा पिऊन तर बघ. आणि म्हणून मी ते चहा प्यायले. तर तेव्हापासनं आजपर्यंत मी नेहमी हे कषायच घरी बनवते, कारण ते इतकं छान आहे ना की माझी चहाची सवय तर या कषाय पिण्याने सुटली. मी आता हे बघा असं कषाय पावडर आणि गूळ घालून हे चांगलं असं उकळून घेतलं.
आता गॅस बंद करायचा आणि उकळतं दूध यामध्ये घालायचं, कारण आपण गूळ घातला आहे ना, तर दूध जर थंड घातलं तर हे कषायमध्ये घातलेलं दूध आहे ना ते फुटतं. म्हणून काय करायचं तर उकळतं दूध घालायचं आणि आपलं हे कषाय बनवून तयार झालेलं आहे. असं हे आरोग्यवर्धक पारंपरिक आयुर्वेदिक पेय कषाय तुम्ही सुद्धा तुमच्या रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी किंवा या पावसाळ्यामध्ये सर्दी, खोकलं, ताप, पडसं हे नेहमीच होत असतं, तर त्यासाठी हे कषाय नक्की तयार करून पहा. आणि जर तुमची चहाची सवय तुम्हाला सोडायची असेल तर त्यासाठी तर खूपच फायदेशीर आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर कषाय करून पाहिलं तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.